नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गवार आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील काहीशी सुधारणा दिसून आली. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पॉईंट सतरा डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे पंचवीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारातही आज भाव कायम होते. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजारात सोयाबीनची खरेदी चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान सुरू होती. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. कापसाचे वायदे कालच्या तुलनेत आज काहीसे वाढले होते. अनेक दिवसानंतर कापसाने आज बाजारात सत्तर सेंटचा टप्पा पार केला होता. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे सत्तर पॉईंट पंचावन्न सेंट प्रतिपाऊंडवरती होते, तर देशातील नोव्हेंबरचे वायदे काहीसे कमी होऊन सत्तावन्न हजार पाचशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापूस आवक नगण्य पातळीवर पोहोचली आहे, तरीही कापसाचे भाव सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील गवारची आवक मागील काही दिवसांपासून चांगलीच कमी झाली आहे, त्यामुळे गवारचा भावही टिकून आहे. मागे राज्याच्या अनेक भागात झालेल्या पावसाचा फटका गवार पिकाला बसला, त्यामुळे बाजारातील आवक घटली आहे. सध्या गवारला प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांचा भाव मिळत आहे. गवारचा हा भाव पुढील काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात मागील काही दिवसांपासून चढउतार सुरू झाले. आजही बाजारात काहीशी सुधारणा झाली होती. नाफेडची किरकोळ बाजारात कांदा विक्री सुरू आहे, मात्र नाफेडमधील स्टॉक जास्त प्रमाणात नाही, त्यामुळे बाजारावर नाफेडच्या विक्रीचा काही प्रमाणात परिणाम होऊन मार्केटमधील तेजी थांबली आहे. सध्या कांद्याला बाजारात सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याच्या भावात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे आल्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आल्याचे भाव सध्या टिकून आहेत. सध्या आल्याची सरासरी भाव पातळी सात हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येते. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काही आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.